नऊवारीचं अप्रतिम कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळेल, ते पण साडेतीनशे पासून सुरू. तर लवकर व्हिजिट करा श्रीरंग सारीज, दादर हिंदमाताला.
नमस्कार, श्रीरंगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी घेऊन आलो बस्त्यासाठी स्पेशल नऊवारी व्हेरायटी, ज्याची किंमत आहे चारशे पन्नास, आता फक्त मिळेल तीनशे पन्नास रुपयाला. दहा ते बारा कलर अवेलेबल होतील. त्याच्यानंतर प्रिंटेड कॉटन साड्यांची खूप मागणी आहे. सहाशे रुपयाची किंमत आहे. हेवी क्वालिटी फक्त येणार सहाशे रुपयाला. नंतर नवरीसाठी जर हवं असेल ब्रायडल, तर हे रिच पल्लूची कॉटन सिल्कची साडी ची साडी आहे, मिळेल फक्त अकराशे रुपयामध्ये. अं, नंतर हे बघा, सिल्की कॉटन चौ पंधराशे पन्नास, बाराशे चाळीस रुपये. याच्यामध्ये वीस कलरची रेंज अवेलेबल होणार. नंतर ही एक वस्तू बघा वेगळी आहे. याच्यामध्ये बॉर्डरची नक्षी खूप वेगळी आहे. याच्यामध्ये दहा ते बारा कलर मिळतील. सोळाशे पन्नास, वीस टक्के डिस्काउंट, तेराशे वीस रुपयाला. ही ऑफर माझी ते तीस सप्टेंबरपर्यंत चालू राहील. त्यामध्ये नऊवारीमध्ये हे बघा, एकदम खास कलेक्शन, नवीन नवीन व्हेरायटीज आलेली आहे. ह्याच्यामध्ये ह्या ज्या रेंजेस आहेत त्या दोन हजारपासून पाच हजारपर्यंत बघायला मिळतील. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे की ब्राह्मणी साडी, पेशवाई मस्तानी, राजलक्ष्मी, शाही मस्तानी ह्या सर्व प्रकारच्या साड्या माझ्याकडे शिवून मिळतात. प्रत्येकाचं स्टिच वेगवेगळं आहे. ह्याच्यामध्ये येल्लो कलरचं खास कलेक्शन मिळेल नवरीसाठी, ज्याच्यामध्ये येल्लोमध्ये वेगवेगळे पॅटर्न्स लागतात. हा आहे ताना सिल्कमध्ये मोर बॉर्डर, ह्याचे पण डिमांड खूप छान आहे ह्याच्यामध्ये. आता येल्लोमध्ये सिल्कमध्ये राणी कॉन्ट्रास्ट.
पूर्ण व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर अपलोडेड आहे, तो नक्की बघा.